मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, बीड येथील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास सीआयडीकडे देण्यात आलेला आहे. त्यानंतर आता या प्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील ॲक्शन मोडवर आले आहेत. देशमुख हत्याकांडातील फरार आरोपींची संपत्ती जप्त करण्याचे आदेश फडणवीस यांनी दिलेले आहेत. बीडमधील शस्त्र परवान्याबद्दलही त्यांनी महत्त्वाचे आदेश दिले आहेत. बीडमध्ये आज सर्वपक्षीय आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला होता. त्यात भाजपचे आमदार सुरेश धस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड, संदीप क्षीरसागर, माजी खासदार संभाजीराजे छत्रपती, खासदार बजरंग सोनवणे, मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील उपस्थित होते. देशमुख हत्या प्रकरणातील सर्व आरोपींना अटक करण्याची मागणी सगळ्याच उपस्थितांनी केली. मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड या प्रकरणात आरोपी आहे, पण तो अद्याप फरार आहे. एकोणीस दिवस झाले तरीही त्याला अटक झालेला नाही. दुसरीकडे कराडशी संबंधित अनेकांचे व्हिडिओ, फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. कराडच्या जवळच्या अनेकांच्या हातात बंदुका, पिस्तूल दिसत आहेत. काहीजण गोळीबार करताना दिसत आहेत. या सगळ्यांची दखल फडणवीस यांनी घेतली आहे. फरार आरोपीची संपत्ती जप्त करण्याचे आदेश मुख्यमंत्री फडणवीसांनी दिले आहे. जप्तीची प्रक्रिया तातडीने सुरू करण्याच्या सूचना सीआयडीने अतिरिक्त महासंचालक बोर्डेंना देण्यात आल्या आहेत. बंदुकीसोबत त्यांचे फोटो, व्हिडिओ व्हायरल झाले आहेत. त्यांच्या परवान्याचा फेरआढावा घेऊन परवाने रद्द करण्याचे आदेश फडणवीस यांनी बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांना दिले आहेत. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सर्व आरोपींना अद्याप अटक झालेली नाही. खंडणी प्रकरणातून देशमुख यांची हत्या झाली. खंडणी प्रकरणी वाल्मिक कराडचे नाव आलेले आहे, पण त्याला अटक झालेली नाही. कराड हा धनंजय मुंडेच्या अतिशय जवळचा मानला जातो, त्यामुळे त्याला वाचवलं जात असल्याचा आरोप होत आहे. विशेष म्हणजे कराडला पोलीस संरक्षण होतं, त्यातून तो फरार झाल्याचे आश्चर्य व्यक्त होत आहे. तर ही होती मित्रांनो बीडचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला आदेश. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.